नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
शिरोली ग्रामपंचायतीच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मसोहळा शिरोली गावामध्ये आनंदात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत शिरोलीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पाळणा गायन कार्यक्रम झाला. यामध्ये सर्व ग्रामपंचायत महिला सदस्यांनी पाळणा गायला. यावेळी छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अमल महाडिक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले, तर लोकनियुक्त सरपंच पद्मजा करपे यांनी पाळण्याचे पूजन केले. बापूसो गावडे व धनाजी पाटील यांनी शिलाफलकास पुष्पहार अर्पण केले. छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार व ग्रामपंचायत समोरील शिवमूर्तीचे सुशोभीकरण पूर्ण करण्यासाठी जी काही मदत लागेल ती करण्याची ग्वाही माजी आमदार अमल महाडिक यांनी यावेळी दिली. यावेळी माजी उपसरपंच कृष्णात करपे, उपसरपंच कोळी, वडगाव बाजार समिती सभापती सुरेश पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष सतीश पाटील आदींसह सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.